वर्धेचे RTO विभाग कुंभकरन झोपेत. केंद्र संचालक करतोय मनमानी कारभार.
संपूर्ण महाराष्ट्रात जनतेच्या वाहतूक सुरक्षेसाठी HSRP number plate लावण्याचे शासनाद्वारे आवाहन करण्यात आले. मात्र ही नंबर प्लेट लावतानाच एखाद्याचा जीव जाईल की काय अशी परिस्थिती जिल्ह्यातील संपूर्ण HSRP केंद्रावर झाली आहे. जिल्ह्याचे तापमान 42 ते 45 अंश सेल्सिअसवर पोहोचलाय आणि संपूर्ण केंद्र विनाशेडच्या उघड्यावर पाण्याची सुविधा न ठेवताच सुरू आहे. स्वतःच्या खिशाला खर्च पडू नये यासाठी नागरिकांनी जीवाशी खेळून उष्माघाताचे बळी पडून नंबर प्लेट लावावी का असा सवाल जनतेला पडतोय. यावर चौकशी केली असता केंद्राचे संचालक मात्र वेगळ्याच तोऱ्यात दिसून आले. जणू केंद्र प्रशासनाचे नसून स्वमालकीचे आहे. याआधी सुद्धा RTO प्रशासनाला याची माहिती देण्यात आली होती, मात्र कुंभकर्णाच्या निद्रेत असल्याप्रमाणे प्रशासन दुर्लक्ष करत आहे. निदान माणुसकीच्या नात्याने महिलांचा, वृद्ध व्यक्तींचा विचार करता प्रशासनातर्फे पाण्याची व सावलीची व्यवस्था करण्याचे निर्देश HSRP केंद्र चालकांना RTO वर्धाद्वारे देण्यात येणार का, की केंद्र संचालकांचा मनमानी कारभार असा सुरू राहणार, हे मात्र आता बघण्यासारखं आहे.
किती वेळपासून तुम्ही इथे उभे आहे?
मी आज 1.5 घंटा झाला.
अच्छा, आणि ही प्लेट स्वतःच तुम्ही का बदलवतात?
हे म्हणे खुलत नाही म्हणे, तो म्हणे कापून आणा म्हणे कटरनी, बाहेर जा म्हणे, कापून आणा म्हणे.
मग ही स्वतःच बदलवली का तुम्ही?
हा, मला शेवटी कापावं लागली, कापून आणावं लागली, नट कापून आणावं लागली याची.
इकडे ती लागते.
अरे तो फिर नट नहीं खुल रहा तुमसे तो फिर
नहीं खुला, जो नहीं खुला तो क्या करेंगे बताइए, उसको तोड़े फोड़ेंगे?
नहीं खुलेगा तो खुलेंगे नहीं, फिर हमको लेके जाना पड़ेगा घर.
लेकर जाइए.
ऐसा क्या अच्छी बात है, हम ही पैसे भरो साला, हम ही चोर, हमारे पैसे और हम ही चोर.
अरे भाई, सीरियली.
Jansangramnews Wardha.